ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी शहरात चोऱ्यांचे प्रमाण वाढले, भाजपाचे उपविभागीय पोलीस अधीक्षकांना निवेदन. इचलकरंजी शहरातील विविध भागात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय, त्यामुळे नागरिकात भीतीचं वातावरण पसरलं आहे. शहरात धाडसी चोऱ्यांचे प्रमाण वाढत चालले, यामुळे नागरिक घर बंद करून परगावी जाण्यास घाबरत आहेत. अशा प्रकारावर आळा घालावा तसेच दोषींवर कठोर कारवाई करावी असं निवेदन भाजपाच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी यांना दिले. जवाहरनगर परिसरात तब्बल पाच ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला. त्यामध्ये तीन ठिकाणी चोरट्यांनी चोरी करून लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला, तर दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला. याआधी शहर व परिसरात चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे, त्यामुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. इचलकरंजी परिसरातील नागरिकांना भयमुक्त करावे, त्याचप्रमाणे आठवडी बाजारामध्ये महिलांचे दागिने, नागरिकांचे मोबाईल चोरीचे प्रमाण सुद्धा वाढलं आहे. यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनने आपापल्या हद्दीतील आठवडी बाजारात पोलीस तैनात करावेत असे निवेदन भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी श्री समीर सिंह साळवे यांना देण्यात आलं. यावेळी शहरचे अध्यक्ष पैलवान अमृत भोसले, सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, सरचिटणीस राजेश राजपुते, विधानसभा उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे, शहर उपाध्यक्ष प्रदीप माळगे, उपाध्यक्ष सचिन माळी, अतुल गोरे, लालचंद पारीख, नरेंद्र पोटे, भानुदास तासगावे, रामदास कोळी, आनंद पारीख, अशोक बारमोडे, वैभव शेट्टी, शिवाजी पन्हाळकर, मनीष आपटे, मिलिंद दोडेकर, विजय हलुरवट, प्रदीप कांबळे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.